छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याची झालेली दुर्घटनाच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं मूक आंदोलन मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याची झालेली दुर्घटना अत्यंत वेदनादायी आहे या दुर्घटनेचा निषेध म्हणून अकरा ते बारा या वेळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शांत बसून मूक आंदोलन करण्यात आले यावेळी कौतिक पगार नगर नगर नगरपंचायत धनंजय पवार बाजार समिती सभापती राजेंद्र भांबरे राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष अतुल पगार माजी नगरसेवक जयेश पगार माजी नगरसेवक राहुल पगार नगरसेवक मोतीराम पगार पंकज पाचपिंडे अवी पगार साहेबराव पवार बाळासाहेब जाधव प्रशांत नेरकर मयंक मोहिदे या आंदोलनात कळवण तालुक्यातील नेते पदाधिकारी नगरपंचायत पदाधिकारी व नगरसेवक बाजार समिती पदाधिकारी व संचालक सरपंच व सदस्य सोसायटी पदाधिकारी व कार्यकर्ते शिवप्रेमी राष्ट्रवादी प्रेमी, प्रेमी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते